राज्य शासनाने राज्यातील परमिट रूम, वाईन शॉप व बियर बारमधून होणाऱ्या मद्य विक्रीवरील व्हॅट शुल्कादरात 10% तसेच परवाना नूतनीकरण शुल्कात वाढ केल्याच्या निषेधार्थ आज Shrirampur वाईन शॉप व परमिट रूम लिकर असोसिएशनच्या वतीने आज लाक्षणिक बंद पुकारत सर्व वाईन शॉप व परमिट रूम बंद ठेवून आंदोलन केले. शासनाने वाढवलेला टॅक्स व परवाना नूतनीकरण शुल्कवाढ रद्द करावी, अन्यथा बेमुदत बंद आंदोलनाचा इशारा उभे करून परमिट रूम, वाईन शॉप व्यावसायिकांनी इशारा दिलाय.
महाराष्ट्र शासनाने व्हॅट टॅक्स जो 5 टक्क्यावरून 10% केलेला आहे आणि रिन्युअलची फी ही 15 टक्क्यांनी वाढवलेली आहे, याच्या निषेध म्हणून आम्ही आज बंद पुकारत आहे. दुसरी एक अशी गोष्ट की ह्या फरकामुळं वाईन शॉप आणि परमिट रूम यांच्या विक्रीच्या रेटमध्ये इतका फरक पडतो, त्यामुळे परमिट रूमच्या धंद्यावर इतके आर्थिक संकट आलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही हा बंद पुकारलेला आहे. तरी शासनाने आमच्या विनंतीला मान देऊन परमिट रूमचा टॅक्स पुन्हा 5% करावा आणि रिन्युअलची फी जी आहे ही परत 5% वाढत होते तेवढी करावी, 15% कॅन्सल करावी, ही आमची मागणी आहे.
शासनाने आपल्या मागण्यांकडे जर लक्ष दिलं नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मोठ्या प्रमाणात आंदोलन ओव्हरऑल महाराष्ट्र होणार, मग आम्ही बेमुदत बंद ठेवणार.
सदरच्या आंदोलनास हिमांशू गिरमे, राजेश अलग, बालविंदार बत्रा, विशाल गुप्ता, रतन सेठी, प्रशांत अलग, प्रशांत देशमुख, अनिल गुप्ता, महेश नवले, देवेंद्र कोरे, देवेंद्र बोंबले, राजेंद्र थोरात, ऋषिकेश नाईक, रवींद्र महाडिक, आदित्य बनकर, धनंजय बनकर, अमन अलग, गौरव गुप्ता, उमाकांत महाडिक, अक्षय सगम, नितीन गुप्ता आदी उपस्थित होते. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.